फुलेवाडीतील मातंग वसाहतीत भीषण आग, भोरे कुटुंबावर कोसळले संकट. कोल्हापूर प्रतिनिधी राजू आवळे सर यांच्या माहितीनुसार, कोल्हापूर, दिनांक मार्च एकवीस दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता फुलेवाडी, बोंद्रेनगर येथील मातंग वसाहतीत दुर्दैवी घटना घडली. सदाशिव विठ्ठल भोरे यांच्या राहत्या घरी फोटोला पूजा करत असताना समईला लागलेल्या आगीमुळे भोरे कुटुंबाला मोठ्या संकटाचा सामना करावा लागला. आगीची झळ भोरे यांचे पुत्र सुरेश सदाशिव भोरे यांच्या घरालाही बसली. घरातील सर्व उपयोगी वस्तू, कपडे, साहित्य तसेच मोलाचे सामान या आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. परिस्थिती हलाखीची असतानाही भोरे कुटुंब मेहनत करून आपल्या जीवनाची गाडी हाकत होते. मात्र या दुर्घटनेमुळे त्यांच्यासमोर आणखी एक मोठे आर्थिक संकट उभे राहिले आहे. गावकऱ्यांची तत्परता आणि अग्निशमन दलाचे प्रयत्न. आगीचा विळखा वाढत असताना गावकऱ्यांनी प्रसंगावधान राखत घटनास्थळी धाव घेतली. शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी पाणी आणि इतर साधनांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. यामुळे मोठा अनर्थ टळला. दरम्यान, महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी दाखल होण्यापूर्वीच गावकऱ्यांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. भोरे कुटुंबावर दुहेरी संकट. भोरे कुटुंबातील सदस्य मोलमजुरी करून उदरनिर्वाह करतात. आगीमुळे घरातील कपडे, भांडी, धान्य, महत्त्वाची कागदपत्रे यांसह जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्या आहेत. अशा परिस्थितीत त्यांचे पुनर्वसन कसे होणार, हा प्रश्न उभा राहिला आहे. प्रतिक्रिया आणि मदतीची गरज. घटनास्थळी योगदान न्यूजचे क्रिएटर आणि पत्रकार राजू आवळे यांनी भेट देऊन संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधत त्यांची आपबीती जाणून घेतली. शासन आणि स्थानिक प्रशासनाने या कुटुंबाला तातडीने मदत द्यावी, अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. भोरे कुटुंबासाठी मदतीचा हात पुढे करणे ही सध्या काळाची गरज आहे. समाजातील दानशूर व्यक्तींनी आणि स्थानिक प्रशासनाने या कुटुंबाला शक्य ती मदत करावी, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.